नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील बहेबोरगाव, तालुका वाळवा येथे झाला. त्यांच्या मामाचे गाव हे येडे मच्छिंद्र होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी तुफान सेनेची स्थापना केलेली होती. त्यांनी सविनय कायदेभंग तसेच महात्मा गांधीजी यांनी उभारलेले चले जाव चळवळ याच्यामध्येही त्यांनी आपला सहभाग नोंदवून एक स्वातंत्र्याच्या लढ्यातलं महत्त्वाचं असं योगदान त्यांनी दिलेलं होतं. त्यांनी पत्री सरकार म्हणजे प्रति सरकारची स्थापना केलेली होती. क्रांतिसिंह नाना पाटील हे सातारा लोकसभेवरही खासदार म्हणून निवडून गेले होते आणि बीड जिल्ह्याचे तिसरे खासदार म्हणूनही क्रांतिसिंह नाना पाटील निवडून गेलेले होते. आपल्या भारताच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजे संसदेमध्ये भाषण करणारे ते भारतातील पहिले खासदार होते की त्यांनी मराठी या भाषेतून त्यांनी संसदेमध्ये सर्वप्रथम भाषण केलेले होते. अशा या थोर क्रांतिकारी क्रांतिसिंह नाना पाटील यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1976 या दिवशी झाला. क्रांतिसिंह नाना पाटील यांचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी आणि त्याच्यानंतरही स्वातंत्र्योत्तर काळातही एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे योगदान आहे. त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामध्ये आपले सामाजिक कार्य आणि स्वातंत्र्य लढ्यासाठी कार्य केलेले आहे. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानीस विनम्र असे अभिवादन. धन्यवाद.